खासदार उदयनराजे भोसलेंना लोकसभेचे तिकीट नाकारण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही, भाजप नेते तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचे सातारा येथे प्रतिपादन. सातारा शहरातील सदर बाजार परिसरातून रेकॉर्डवरील गुन्हेगारास सातारा शहर पोलिसांनी केली अटक. सातारा शहरातील पोवईनाका येथून बस स्थानकाकडे जाणाऱ्या भुयारी मार्गावर मेघडंबरीच्या कामाला झाली सुरुवात. सेगमेंट पूल मंजूर झाल्याशिवाय महामार्गाचे काम करू नये, खासदार उदयनराजे भोसले यांनी कराड तालुक्यातील उंब्रज येथे बैठकीत दिल्या सूचना. सातारा शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. अवैध गुटखा वाहतूक करणारे दोघेजण सातारा शहरातील कूपर कॉलनी येथून केले जेरबंद. आचारसंहितेमुळे सातारा शहरातील पालकमंत्र्यांच्या नावाच्या पाटीसह सर्व शासकीय बोर्ड झाकण्याची गडबड झाली सुरू. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यात तब्बल 1.5 तास कमराबंद चर्चा. सातारा लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळावी, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली मागणी. जावली तालुक्यातील कुसुंबी गावाजवळील डोंगराला लागलेल्या आगीत कातकर समाजाच्या दोन झोपड्या जळून खाक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. झोपडीतील संसारोपयोगी साहित्य जळून खाक. महाबळेश्वर येथे अंमली पदार्थाचे सेवन केल्याप्रकरणी दोन जणांवर NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून शिवस्मारकाची मागणी पूर्ण न झाल्याने मतदान न करण्याचा शिवस्मारक समितीचा माण तालुक्यातील म्हसवड येथे इशारा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फलटण शहरातून महारॅली काढून मतदारांमध्ये मतदानाबाबत करण्यात आली जनजागृती. जावली तालुक्यातील बीबी व सोनगाव येथे सुरू असलेल्या अवैधरित्या दारू विक्रीवर मेढा पोलिसांची कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. प्राध्यापक डॉक्टर सुरेश घुमटकर यांची बडतर्फी तात्काळ मागे घ्या, जिल्हा OBC संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कराड तालुक्यातील उंब्रज येथे रोटरॅक्ट क्लबच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
स्वीप अंतर्गत कॉलेज कॅम्पस अँबॅसेडर कार्यशाळा सातारा शहरातील यशवंतराव चव्हाण शास्त्र विद्यालय येथे पार पडली. वाई तालुक्यातील भुईंज येथे स्मशानभूमीच्या रस्त्याच्या कडेला गांजा ओढणाऱ्या दोघांवर भुईंज पोलिसांची कारवाई. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे सदिच्छा भेट. भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केले रामदास आठवले यांचे स्वागत. वाई शहरातील साठे मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. कराड तालुक्यातील नांदलापूर येथे ई बाईकला स्विफ्ट कारची धडक. या अपघातामध्ये दुचाकीस्वार झाला जखमी. खटाव तालुक्यातील कलेढोण येथे महिलांच्या हंडा मोर्चानंतर परिसरात टँकरने पाणीपुरवठा सुरू. विभाग पाणी संघर्ष समितीच्या वतीने माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांना संपर्क कार्यालयात देण्यात आले निवेदन. पाटण तालुक्यातील वाघेरी येथील रस्त्याच्या कामाची आमदार बाळासाहेब पाटील यांनी केली पाहणी. खटाव मान ॲग्रो कारखान्याचे 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळप उद्दिष्ट पूर्ण, कारखान्याचे चेअरमन प्रभाकर घारगे यांनी दिली माहिती. रमजानच्या पवित्र महिन्यात फलटण येथील मुस्लिम समाजातील 7 वकिलांची भारत सरकार नोटरीपदी निवड. कराड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसेच कॅथलॅब सातारला स्थलांतरित करू नये, अशी मागणी शिवसेना युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. सातारा लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर सातारा पोलीस ॲक्शन मोडवर. निवडणूक प्रक्रिया शांततेत होण्यासाठी प्रतिबंधक उपाययोजनांवर भर दिला जाणार. यासाठी तब्बल 4500 व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली माहिती. दादर पंढरपूर एक्सप्रेसचे शनिवारी सातारा रेल्वे स्थानकावर स्थानिक सल्लागार समिती सदस्यांसह प्रवाशांनी स्वागत केले. विकास कदम व समिती सदस्यांनी गाडीला हिरवा झेंडा दाखवल्यावर दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी रेल्वे मिरजमार्गे पंढरपूरकडे रवाना झाली. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयना धरणात 54.28 TMC पाणीसाठा. माण तालुक्यातील वडगाव येथे सरपंचपदी नानासाहेब कोकरे यांची करण्यात आली निवड.